हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Ligament. Ligamentचा मराठीत अर्थ अस्थिरज्जू, संधिबंध, अस्थिबंधन, कोणताही जोडणारा दुवा किंवा बंध होत आहे. Ligamentला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He needs surgery on the knee ligament. दुसरा वाक्य आहे, He suffered ligament damage in his knee 2 weeks ago. तिसरा वाक्य आहे, He tore a ligament in his right elbow. चौथा वाक्य आहे, The runner pulled a ligament in his leg.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.